विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री काय करावे? मध्यरात्री अलक्ष्मी निस्सारण विधी शास्त्राने सांगितला आहे. असे म्हणले जाते, अत्रैव दर्शे पररात्रे अलक्ष्मी निस्सारण मुक्तम. मध्यरात्री आपल्या घरातील पीडा, दुःख, दारिद्र्य, त्रास, भांडण तंटे, अविचार, निगेटिव्हिटी दूर जाण्यासाठी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी रात्री निशीथ काळामध्ये साधारणतः साडे अकरा ते बारा किंवा बारा नंतर आपल्या घरातील जी रूम असेल, ही परंपरा आहे, जुना जो झाडू असेल ज्याला आपण लक्ष्मी मानतो, शेवटच्या भिंतीपासून झाडत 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 मुख्य दरवाजापर्यंत यावे. मुख्य दरवाजा झाडत जाऊन प्रांगणात किंवा अंगणात जावे. अंगणात गेल्यानंतर त्या झाडूचा एक थोडासा भाग तोडावा आणि तो टाकून द्यावा आणि जुना झाडू फक्त बाहेरील प्रांगण अंगण झाडण्यासाठी वापरावा. आणि नवीन ज्या लक्ष्मीचं आपण पूजन केलेलं आहे, ज्या झाडणीला आपण लक्ष्मी म्हणतो, ती लक्ष्मी पूर्ण वर्षभर वापरावी. कारण शास्त्र असे सांगते की एवं गते निशीथेतु जने निद्रार्धलोचने तावन्नगरनारीभिः शूर्पडिंडीम वादनैः. पूर्वीच्या काळी नारी म्हणजे घरातली स्त्री प्रांगणात जाऊन किंवा गावाच्या वेशीवर जाऊन अलक्ष्मी निस्सारण करण्यासाठी विविध प्रकारचे नाद वाद्य करून अलक्ष्मीला घरातून हकलून लावत असे, जेणेकरून शुभलक्ष्मीचा, आनंदलक्ष्मीचा, धैर्यलक्ष्मीचा, धान्यलक्ष्मीचा, संतान लक्ष्मीचा अशा सर्व लक्ष्मींचा वास आपल्या घरामध्ये व्हावा म्हणून निष्कास्यते प्रहृष्टाभि अलक्ष्मी स्व गृहांगणात. हा छोटासा उपाय आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी मध्यरात्री करावा. एवढे काही जमले नाही तरी हरकत नाही, परंतु मध्यरात्री आपण निश्चित काळामध्ये साडे अकरा नंतर किंवा बारा नंतर आपल्या घराच्या प्रांगणात जाऊन अलक्ष्मी निस्सारण होण्यासाठी माझ्या घरातील दुःख, दारिद्र्य, निगेटिव्हिटी, ताप हे पीडा सर्व निघून जाव्या अशी प्रार्थना करावी आणि त्या अलक्ष्मीला निस्सारण करण्याकरता प्रवृत्त करावे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंडित वास होईल. या विधीला शास्त्रकारांनी, धर्मशास्त्राने असे करून आपल्याला सुखानंद प्राप्त करण्यासाठी चांगला पर्याय सांगितला आहे. तो आपण आचरण करावा आणि मध्यरात्री अलक्ष्मी जाण्यासाठी प्रार्थना करावी. घराच्या प्रांगणात, अंगणात, फ्लॅट असेल तर फ्लॅटच्या बाहेर, बंगला असेल तर बंगलाच्या बाहेर जाऊन आपण प्रार्थना करावी किंवा जुना झाडू जो आपल्याला उपाय सांगितला, शेवटच्या भिंतीपासून मेन दरवाजापर्यंत झाडत झाडत जाऊन त्याचा एक भाग तोडून तो झाडू बाहेरील प्रांगण झाडण्यासाठी वापरावा आणि नवीन ज्या झाडू स्वरूपात जी जी लक्ष्मी आहे तिचं पूजन केलेलं आहे ती लक्ष्मी स्वरूपा झाडू आपल्या घरामध्ये वापरावा. धन्यवाद. महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.